शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे धाराशिव जिल्ह्याचा दौरा करत होते. तिकडे जाऊन त्यांनी दौऱ्यादरम्यान पावसामुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीची पाहणी केली आहे. शेतकऱ्यांनी त्यांना भेटून आपली अवस्था व्यक्त केली आहे. सरकारकडून मदतीची मागणी केली आहे. आता उद्धव ठाकरे सरकारमध्ये नाही आहेत, पण शेतकऱ्यांच्या अडचणी तरी समजून ते सरकारला जिकडे जिकडे काम करण्याची गरज आहे तिकडे ते लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतायत आणि सरकारला कठोर शब्दात इशारे देखील देत आहेत. मात्र आता उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्यादरम्यान सरकारवर कोणी बोट उचलू नये, उद्धव ठाकरेंना शिंदे सेनेवर आणि महायुतीवर टीका करायला कुठे जागा मिळू नये म्हणून शिंदे सेनेने देखील एक नवी स्ट्रॅटजी सुरू केल्याची चर्चा सगळीकडे सुरू झाली. नक्की असं काय घडलंय, जिकडे उद्धव ठाकरे जातात तिकडे शिंदे सेनेची मदत पोचते का, ही मदत कोण कोण पोचवतंय, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सध्या फील्डवर उतरले होते. मुसळधार पावसाने मराठवाडा विदर्भ भागात पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली असून सध्या उद्धव ठाकरे यांचा धाराशिव जिल्ह्यात देखील एक दौरा सुरू होता. याच दरम्यान इटकूर गावच्या शिरसाट या पूरग्रस्त कुटुंबाला उद्धव ठाकरेंनी भेट दिली आणि त्यांचं सांत्वन केलं. उद्धव ठाकरे तिकडून गेल्यानंतर ठाकरेंनी सांत्वन केलेल्या कुटुंबाला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून मग मदत पोहोचवण्यात आली. किराणा, चादर, सतरंजी, भांडीकुंडी असं जीवनावश्यक वस्तूचे किट शिरसाट कुटुंबाला भेट म्हणून शिंदेच्या शिवसेनेने दिलं. सध्या धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक आहेत. नाईकांना कळलं उद्धव ठाकरेंनी अशी अशी भेट त्यांच्या जिल्ह्यात जाऊन दिलेली आहे आणि मग त्यांनी लगेच त्या कुटुंबाला व्हिडिओ कॉल केला आणि त्या कॉलवरच मदतीचं त्यांनी आश्वासन दिलं. यावेळी सरनाईक यांनी बाकी माहिती घेत तुमच्या घरी कोण आलं होतं, त्यांनी तुम्हाला काय मदत केली असे सगळे प्रश्न विचारले. त्या महिलेने मग सरनाईकांना उत्तर देताना म्हटलं, उद्धव ठाकरे आले होते, खासदार आमदार सगळे होते. त्यावर सरनाईक यांनी त्यांना एक परत प्रश्न विचारला की तुम्हाला मग किती मदत केली त्यांनी? महिला म्हणाली, काहीच नाही, काही दिलं नाही, फक्त फोटो काढून नेलेत, माहिती घेतली. त्यावर सरनाईक म्हणाले, काही बात नाही, एकनाथ शिंदे तुमच्या बरोबर आहेत, काळजी काही करू नका. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी मला आवर्जून तुम्हाला मदत करायला सांगितले. त्यांनी मला म्हटलंय की तुम्ही पालकमंत्री आहात, तिथे आपल्या शिवसैनिकांना पाठवा आणि त्यांना तातडीने मदत करा आणि ती मदत आपण कालपासून चालू देखील केली आहे. पुढे लगेच तेवढी लागेल तेवढी मदत जी आहे ती आम्ही तुम्हाला करू असं आश्वासन देखील नाईकांनी त्यांना देऊन टाकलं.
मागच्या वेळी पूरग्रस्तांच्या मदतीच्या किटवर फोटो लावण्यावरून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून शिंदेच्या शिवसेनेवर जोरदार टीका करण्यात आली होती. या परिस्थितीत पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला उद्धव ठाकरे यांना आता कुठलीच टीका करण्याची संधी द्यायची नाहीये. त्यामुळे शिंदे यांनी ठाकरेंनी भेट दिलेल्या कुटुंबांना थेट मदत करून प्रत्युत्तर देण्याची भूमिका घेतल्याचं दिसून येते. आता उद्धव ठाकरेंनी या पूरग्रस्तांच्या परिस्थितीचा आढावा घेऊन काही महत्त्वाच्या मागण्या देखील केल्या. प्रमुख मागणी म्हणजे अतिवृष्टीत शेतकऱ्यांचं अख्खं आयुष्य जे आहे ते वाहून गेलंय आणि डोक्यावर कर्जाचा ओझा आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्त करा ही अशी महत्त्वाची मागणी जी आहे ती ठाकरेंनी सर्वात पहिली केली आहे. त्यानंतर सध्या हेक्टरी पन्नास हजार मदत जी आहे ती जाहीर करा, ज्यांची ज्यांची घरं वाहून गेले त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेतून पक्की घरं जी आहेत ती द्या आणि अधिवेशनात विशेष चर्चा घडवून आणा, केंद्राकडे एकत्रच मग मदत मागायला जाऊ ही चर्चा झाल्यावर, असं सगळं उद्धव ठाकरे यांनी एक म्हटलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी पुढे असं देखील म्हटलंय, जर शेतकऱ्यांना मदत करा असं म्हणणं राजकारण असेल तर जरूर त्याला राजकारण समजा. आता या प्रकरणात उद्धव ठाकरेंनी काही महत्त्वाच्या भूमिका मांडल्या आहेत. यावरती शिंदे गटांनी देखील सरकारवर, महायुतीवर, शिंदे सेनेवर कुठलीच टीका होऊ नये यासाठी देखील पावलं उचलली आहेत. आता या प्रकरणात तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला. धन्यवाद.